कोल्हापूरचे अप्पर पोलीस अधीक्षक विष्णू ताम्हाणे यांनी आ- आपल्या वयाच्या अठ्ठावन्नव्या वर्षी आपल्या एकोणीस वर्षाच्या मुलासोबत अ, ट्रायथलॉनची स्पर्धा जी दुबईमध्ये झाली होती त्या त्यामध्ये त्यांनी मुलासोबत सहभाग घेऊन अ, अगदी सहा तासाच्या आतमध्ये ही स्पर्धा पार पाडली आहे. तर आपण त्यांची अ, कामगिरी बघूयात की म- त्यांचा अनुभव बघूयात. काय अ,
अं, दुबई या ठिकाणची टी हंड्रेड ट्रायथलॉन स्पर्धा आज पार पडली, ही मागच्या सोळा नोव्हेंबर रोजी पार पडली. विशेष म्हणजे या दिवशी माझ्या लग्नाचा वाढदिवस होता आणि मी ठरवलं होतं की मुलगा आणि वडील यांनी एकत्रित स्पर्धा पूर्ण करून माझ्या मिसेसला एक वेगळ्या प्रकारचं गिफ्ट द्यायचं होतं आणि ते मी पूर्ण केलेलं आहे. याचबरोबर या ठिकाणी ज्यावेळेस आम्ही गेलो त्यावेळेस मी, माझी मुलगी तेजस्वी आणि गौरांग अशा तिघांनी स्काय डायव्हिंग केलं आहे आणि एक वेगळ्या प्रकारचे साही साहस मोहीम पण पूर्ण केलेली आहे. तर आपण ह्या इव्हेंट करत असताना किंवा आपले अ, आयुष्यामध्ये वेगळ्या प्रकारचे अडथळे, अडचणी येत राहतात आणि ते आपल्याला थांबवण्यासाठी किंवा आपल्याला अ, त्यावरती पासून परावृत्त करण्यासाठी येत असतात. परंतु त्यासाठी मात करून, यावरती मात करून आपण पुढे जायचं असते, जेणेकरून आपल्याला स्वतःला सिद्ध करता येतं. आणि अश- संकट किंवा अडचणी ज्या आहेत ते आपल्याला आपल्या आयुष्यात आलेच पाहिजेत, तरच आपण आपल्याला आणखी स्ट्रॉंग प्रूव्ह प्रूव्ह करू शकतो. आणि या स्पर्धा अशा पद्धतीने माझ्या मुलासोबत अं, केल्या, त्याचा एक वेगळ्या प्रकारचा आनंद आहे. याची तयारी करून घेण्यासाठी यामध्ये फिटनेस फर्स्ट टीमचे जे विजय गायकवाड सर आहेत यांचं खूप मोलाचं मा मार्गदर्शन आणि सहभाग आहे. त्याचबरोबर अं, यामध्ये अं, चैतन्य वेल्हाळ पॉवर पीकचे याने देखील मला ऑनलाईन प्लॅन देऊन मदत केलेली आहे. हे सर जे आहेत गायकवाड सर यांनी मला ऑनलाईन व्हिडिओद्वारे ट्रेनिंग दिलेलं आहे फिटनेसचं, जेणेकरून ते, कारण मी ज्या ठिकाणी आज इथे उद्या तिथे अशा प्रकारची माझी नोकरी असल्यामुळे पोलीस दलातील, तर त्यांचं खूपच वेळोवेळी सहकार्य मला आणि माझ्या मुलांना लाभलेलं आहे.
तुम्ही ही स्पर्धा तुमच्या मुलासोबत अ, पार पाडलेली आहे. काय अनुभव आहे, काय भावना आहे तुमच्या मुलासोबत? अ?
आपलं ते गोलच होतं मुलासोबत ही स्पर्धा पूर्ण करायची आणि एक समाजाला वेगळ्या प्रकारचा तंदुरुस्ती व्हायचा संदेश द्यायचा आणि निश्चित यातून ज्यांना एक चांगलं वाटेल ते यातून एक चांगली तयारी करतील. यापूर्वी मी पुणे शहरात असताना सायकल पेट्रोलिंग, मॅरेथॉन यासारख्या अ, स्पर्धा आयोजित केलेल्या होत्या किंवा उपक्रम, सायकल पेट्रोलिंगसारखे उपक्रम राबवले होते. त्यातून आज जवळजवळ पुणे शहरातील एक शंभर एक नागरिक मॅरेथॉन करतात किंवा सायकलिंग करतात. अ, तसंच काही पोलीसमधले, पोलीस दलातील लोक आहेत ते पण सायकलिंग करतात, मॅरेथॉन्स करतात. नुकतंच आत्ता मागच्या महिन्यामध्ये आमच्या अ, कारंडे म्हणून पोलीस कर्मचारी आहेत, त्यांनी परदेशात जाऊन आयर्नमॅनची स्पर्धा पूर्ण केलेली आहे. अशा भरपूर गोष्टी आहेत की ज्याच्यामुळं आपण त्यांच्याकडून, त्यांनी आपल्याला बघून एकमेकाला पुढे घेऊन जायचं आहे.
आपल्यासोबत ट्रायथलॉनचे फिटनेस कोच देखील आहेत, तर त्यांच्या भावना बघूयात आपण. काय वाटतं?
नमस्ते, मी coach Vijay Gaikwad, Fitness First India. अ, मला खूप आनंद होतो की वडील आणि मुलगा याचं जे चांगलं आगळं वेगळं जो अ, नातं आहे, हे नातं कशा वेगळ्या पद्धतीने समाजाच्या पुढं आणलं जातं किंवा ते सक्सेसफुली दाखवलं जातं, हे ताम्हाणे अ, पिता आणि पुत्र यांनी केलेलं आहे. यांना ट्रेनिंग देण्याचा माझा अ, एक चांगला आगळा वेगळा अनुभव पण आलेला आहे मला, कारण याच्यामध्ये फक्त मुलगा अ, वडिलांना किंवा वडील मुलाला प्रोत्साहन करत नाही, तर त्याची पूर्ण फॅमिली एकमेकांना प्रोत्साहित करते आणि पुढे घेऊन येते ट्रेनिंगसाठी. खूप सारे अडथळे आले, ॲक्सिडेंट, सायकल करताना ॲक्सिडेंट झाला असेल, हात ब्रेक झाला असेल, फेसला भरपूर अ, अ, इजा झाली होती. या सर्वांमधून म्हणजे युजली काय होतं की आई वडील मुलाला अशी काय घा घातक घटना घडली की लगेच सांगतात की तू तिथून दूर हो किंवा तू ह्या ॲक्टिव्हिटीज करू नको. पण ताम्हाणे सरांनी मुलाला हे न सांगता प्रोत्साहित केलं आणि त्याला स्वतःबरोबर रेस कंप्लीट करण्यासाठी प्रोत्साहन दिलं. तर याच्यामध्ये ट्रेनिंग हा पार्ट हा सगळ्यात महत्त्वाचा असतोच. तो याच्या सगळं स्विम करणे, सायकलिंग करणे किंवा रनिंग करणे, अ, त्याच्यासाठी अ, आपण बघितलं की आता पावसाचा दिवस खूप होता आणि पाऊस असल्यावर आपण युजली खूप आळस करतो की अरे नाही, बाहेर पाऊस आहे आणि कसं जाणार आणि कसं करणार. सो बेसिकली पावसातही अ, न थांबता सायकलिंग करायचं असेल, स्विमिंग करायचं असेल किंवा रनिंग करायचं असेल, तर या लोकांनी अजिबात थांबवलं नाही कुठे. आणि आपला जो एक सर्वात महत्त्वाचा जो अ, उद्देश आहे तो केंद्र सरकारने पुढे ठेवलेला आहे, फिट इंडिया मुवमेंट. या फिट इंडिया मुवमेंटला, केंद्र सरकारच्या या मुवमेंटला आपण अ, कुठेतरी प्रोत्साहन देत पुढे घेऊन जात आहोत आणि फिटनेस फर्स्ट इंडिया नक्कीच त्याला अ, खूप हेल्प करत आहे आणि त्याच्याबरोबर जायला अ, भाग्यशाली पण आहे की ज्याच्यामुळे लोक खूप हेल्दी होत आहे, फिट होत आहे आणि पुणेकरांनी असं फिट आणि हेल्दी राहावं अशी इच्छा आहे. Thank you.
अ, या माध्यमातून आपण अ, नागरिकांना काय संदेश द्याल, काय आव्हान कराल?
मी नागरिकांना असं सांगू इच्छितो की कुठलाही व्यक्ती नाही करू शकत किंवा ती ॲक्टिव्हिटी मी करू शकत नाही असं काही नाही आहे. जो व्यक्ती दोन पायावर छानपणे उभा राहू शकतो तो प्रत्येक व्यक्ती हा कुठल्याही आव्हानात्मक स्पर्धेसाठी तयार असतो. फक्त त्याला गरज आहे की एका निश्चयाची, डेडिकेशन, डिटर्मिनेशन आणि मोटिवेशन याची. सो हे जर असेल तर डेफिनेटली तो व्यक्ती याच्यामध्ये सहभागी होऊ शकतो आणि पुढे जाऊ शकतो. आणि पुणेकरांनी हा एक मोठा संदेश, बाप लेकाचा जो एक मोठा संदेश घेऊन मी पुढे आलेलो आहे, तर हे घेऊन नक्कीच त्यांनी एक मोठं प्रोत्साहित व्हावं आणि फिट राहावं, हेल्दी राहावं आणि आनंदी राहावं.
आपण पाहिलं असेल की आताच्या पिढीमध्ये जे वडील आणि मुलगा मनाने दूर जात आहेत, त्यालाच हे उत- आत- उत्तम उदाहरण म्हणजे की ताम्हाणे पुत ताम्हाणे पुत्र आणि पिता हे एकमेकांना प्रोत्साहित करत पुढे जात आहेत. हे लोकांसमोर त्यांनी छान अ, न- बाप आणि न- मुलगा या नात्यातलं एक उत्तम प्रकारे उदाहरण समोर ठेवलेलं आहे. पुण्याहून मी पायल पोटभरे, Pune चोवीस तास.